राहिलास हे गुपित मी कसं कुणाला सांगू? माझ्या घरी तू तुझे दागिने विसरून गेलास हे मी कसं बोलू? माझं मौन माझा काळ ठरणार असेल आणि हे तुला मान्य असेल तर ती तुझी इच्छा समजून मी मृत्यू कवटाळीन. जन्म आणि मृत्यू ही दोन्ही तुझीच रूप आहेत. तुला योग्य वाटेल तसं होऊ दे. विठ्ठला, पांडुरंगा.
दागिने.
जना, जना, क्षणभर मला तुझं खरं वाटलं, पण आता सांग, हे दागिने इथं कसे आले?
पुरी, पुरी, तुला काय कमी पडला म्हणून ही दुर्बुद्धी झाली?
मी कशाला काही चोरेन? विठ्ठला शपथ खरं सांगते.
शेवटी वंजणीचंच पाणी जातीवरच जाणार. आता भोग मिळव आपल्या कर्माची फळं.
चला रे, तिला पंचांसमोर घेऊया. अहो, तुम्ही मध्ये पडू नका सांगू. संत जनाबाई की जय! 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 संत जनाबाई की जय!
जय जयकार दाही दिशांनी केला, अधिकार तिचा विश्वाने जाणिला. योजिले होते गणित द्यावे सुळाला, विठू कृपेने शूळ.
विठ्ठल, विठ्ठल.
जना, जना, तुझा अधिकार मोठा आहे. तुझ्या हाताचा स्पर्श झालेली निर्जीव वस्तू बोलते, तिच्यात ईश्वरी अंश समावतो. जना, जना, तुझ्या हाताचा स्पर्श आमच्या मस्तकी लाव आणि आम्हाला पावन.
कबीरदा, अहो माझा विठ्ठल कुठं नाही, चराचरात सामावलाय तो. माझ्या हाकेला ओ देतो ना इतकंच. पण माझा गुरु नामदेव तो
नमस्कार, मी ज्ञानेश्वर भोर. आमचं बालगणेश मित्र मंडळ भोकर वस्ती. ह्या वस्तीवर आम्ही गेली कित्येक वर्षे अनेक जिवंत देखावे दाखवतो.
ही सुरुवात मी मुंबईला असताना मुंबईमध्ये मी हे देखावे करत होतो. इथून पुढे मला असं कल्पना सुचली की माझ्या गावी पण हे करावं, म्हणून मी भोकरवस्तीमध्ये हे जो गेली ती 25-30 वर्ष हे देखावे सादर करतो, जिवंत देखावे. याची स्टोरी काल्पनिक नसतेच, धार्मिक देखाव्याची धार्मिक स्टोरी घेऊनच आम्ही हे देखावे सादर करतो. आणि यातून ही सगळी मुलं काही आता संपत महाराजसारखे वगैरे सगळे पोरं काय एकच दिवस फक्त आम्ही रेशल करतो, पण ती एवढी तयार झाल्यात. सचिनसारखे आमचे, आम्ही तो हिरोज आहे आमचा तो, काय हे सगळे चांगली पोरं आहेत सगळे. फक्त एकच दिवस आम्ही रेशल करतो ते, आणि त्यातून ही पोरं स्टेजवरती येऊन जिवंत कला सादर करतात.
कोणते कोणते देखावे झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत आम्ही भरपूर असे देखावे केले. त्याच्यात संत तुकाराम महाराज, करतो चोखोबा जोहार, ज्ञानेश्वर महाराज, गोरक्षनाथ महाराज, साईनाथ महाराज, रामायण, वाल्याकोळी, साईबाबाचे जे झालेच ते, आणि संत तुकाराम, गेल्या वर्षी कोणता तरी इकडचा संत ज्ञानेश्वर, काय असे अनेक अनेक देखावे, आता ते आठवत पण नाही एवढे देखावे केले.
संत तुकाराम,
आणि ह्या वर्षी संत जनाबाईचा देखावा आम्ही घेतला आहे. हे एवढ्या याच्यात केलं सगळं की गणपती बसल्यानंतर ही सगळी सुरुवात झाली.
आता अन्नदानाविषयी थोडं सांगा.
अन्नदान हे प्रत्येक वर्षी असतंच. काय त्याच्यामध्ये वेगळे वेगळे पदार्थ दिले जातात. पुरी भाजी असते, तुमचं समोसा वडा असतो, कढीवडा असतो, पावभाजी असते, लापशी, शिरा, बुंदी, जिलेबी, हे सगळेच आयटम रोज वेगळे वेगळे देतो आम्ही.
Okay okay.
बाकीचं कोणी बोलू नका.
मी संपत अरुण भोर, बालगणेश मित्र मंडळ भोकरवस्ती हे आमच्या मळ्यातील एक गणेश मंडळ आहे आणि इथे आम्ही 1942 सालापासून जिवंत देखावे सादर करीत आहोत. तरी आमच्या मळ्यातील हे सर्व लहान आणि मोठे सर्व कलाकार त्याच्यामध्ये प्रत्येकाची जे आमचे ज्ञानेश्वर अण्णा जी भूमिका देतील ती भूमिका करत असतात आणि आमच्या मळ्यातील प्रत्येक मुलामध्ये एक कलाकार दडलेला आहे. अतिशय योग्यपणे एका दिवसात सराव करून आमची सर्व मुले डिक्टो पात्र जसंच्या तसं वठवतात आणि जे आमचे अण्णा मार्गदर्शक आहेत आणि ते सर्व देखावे तयार करतात आणि आम्हाला दरवर्षी वेगवेगळे आम्ही संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ महाराज, साईबाबाचे देखावे सादर केले आहेत. रामायण सादर केलेलं आहे, महाभारत सादर केलेलं आहे आणि गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ यांचा देखील आम्ही या गणेश मंडळाने देखावा सादर केलेला आहे. असे अनेक देखावे या बालगणेश मित्र मंडळाने अनेक वर्षापासून ही कला आम्ही जोपासत आहोत आणि हे आमची कला पाहण्यासाठी इतर भागातून माणसांनी मंडळींनी पाहावयास यावा अशी देखील मी आवाहन करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने आमची मुलं काम करतात देखावामध्ये आणि आमचा दरवर्षी प्रथम क्रमांक या मंडळाचा येत असतो.
यंदा देखावा कोणता आहे आणि त्याच्यामध्ये तुमची काय भूमिका आहे?
यावर्षी आमचा संत जनाबाईचा देखावा चालू आहे आणि त्याच्यामध्ये माझी भूमिका एक ब्राह्मण म्हणून आहे.
यात सगळ्यात थोडंसं एक भूमिका मला सांगा, कोणाकडे कोणत्या कोणत्या?
या माझ्या सोबती निलेश किसन भोर यांची ब्राह्मण भूमिका आहे. या यांची संत जनाबाईची भूमिका आहे. हे जनाबाईचे वडील आहेत. मी ब्राह्मण आहे आणि हे नामदेवाचे वडील आहेत. त्याचप्रमाणे हा ईश्वर भोर हा संत ज्ञानेश्वर आहे. त्याचप्रमाणे प्रवीण भोर कबीरदास आहेत. त्यांच्या शेजारील ऋषिकेश भोर हे वारकरी आहेत. त्यांच्या शेजारी अशोकराव लोंढे हे देखील एक माझे सहकारी ब्राह्मण आहेत. आणि आम्हाला सर्व या सीनमध्ये साथ करणारे आमचे मिस्त्री बाळासाहेब क्षीरसागर आणि आमचे ज्ञानेश्वर अण्णा भोर हे आमचे डायरेक्टर आहेत. हे सर्व सीन बसवतात आणि ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही सर्व देखावे सादर करीत आहोत.